आजक भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि सर्वांनी शिवसेनेतील असणारे सर्व पदाधिकारी या पदाधिकाऱ्यांबरोबर एकत्रपणे चर्चा केली त्यांच्या असणाऱ्या सर्व विषयांना नक्की काय करता येऊ शकतो आणि कशा पद्धतीने यामध्ये पुढे जाता येऊ शकतं या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या खरं तर समज मिळून बऱ्याच गोष्टी होत असतात या गोष्टी डॉक्टर शिकायची शिंदे की आम्ही दोघांनी समजून घेतलं आणि त्याला पूर्ण विश्वास घेऊन दिला की यानंतरच्या काळामध्ये असे कोणतेही गैरसमज आपसापसामध्ये होणार नाही आणि असे झाल्या झाल्यास की दोघांनी किंवा दो कोणी पक्षातील दोन्ही पक्षातील कार्यकर्ते म्हणजे शिवसेनेचे असतील भारतीय जनता पार्टीचे असेल किंवा राष्ट्रवादीतील असेल या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी झटकट संपर्क साधा हा फक्त निवडणुकीपूर्वी ही फक्त वेळ असू नये पूर्ण येणाऱ्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला खटकत असतील तुम्हाला काही अडचणी वाटत असतील फक्त सरकार म्हणून असतील संघटनात्मक म्हणून असतील ज्या ज्या गोष्टी असतील तुम्ही टाकाळ जर सांगितलं तर त्याला जे सोल्युशन असतं झटक टाकता येतं प्रकाशजी पाटील आणि सगळीजण हे अनेक वर्ष महायुतीमध्ये एकत्र काम करणारे सर्वच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी अगदी शेठ आम्ही सगळे ज्यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना एकदम या सर्व गोष्टी विसरून आम्हाला सर्वांना आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आदरणीय पंतप्रधान अदर्न नरेंद्र मोदीजींना जे आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या लोकसभेमध्ये पंचेचाळीस वर्षपर्यंत जायचं आणि हे आश्वासन पूर्ण करणं किंवा हे सर्व पूर्ण जर करायचं असेल तर आम्हाला सर्वांना मेहनत करावी लागेल आणि या मेहनतीमध्ये सर्वजण या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की नक्कीच एकजुटीने पुन्हा एकदा भरणी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय त्या भागातील खासदार शकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये कपिल पाटील ज्यांना पूर्णतः पूर्ण त्यांना आवश्यक असणारे संपूर्ण पाठिंबा दिला जाईल आणि त्या सगळ्या गोष्टी आता आलेल्या आजच संध्याकाळी त्या ठिकाणी मेळावे जे आहेत त्या मेळाव्यामध्ये युतीच्या मेळाव्यामध्ये ते सर्व कार्यकर्ते एकत्रपणे काम करतात आज भिवंडी लोकसभेतील पदाधिकारी हे सगळ्यांचे ज्येष्ठ पदाधिकारी व्यवस्थित उपस्थित आणि गेल्या अनेक दिवसापासून गोंडिंग नक्सिजनमध्ये काही गोष्टी सुरू होतो त्याच्यावरती पडदा काढण्यासाठी जे आहे समाजसेवक आहे सगळ्यांबरोबर बसतो आणि मला वाटतं ज्या काही पौष्टिक आहे नक्सिजनमध्ये झालेलं आहे काळामध्ये ते सगळ्यांवरती पडदा टाकून जो आहे भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी समन्वयाने होतील व्यक्तीचा धर्म जो आहे त्या ठिकाणी पाळला जाईल याची दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाईल असं आश्वासन जे आहे ते आम्ही या ठिकाणी या सगळ्या लोकांना दिलेलं आहे तर म्हणूनच भिवंडी लोकसभेमध्ये आता सगळे विवेदावे बाजूला ठेवून आपल्याला ही निवडणूक जी आहे ही फक्त एका व्यक्तीची नाही त्या ठिकाणी काही वकील पाटील असेल किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे असेल या निवडणुकीमध्ये जे आहे हे व्यक्तीला महत्वाचं आहे त्या ठिकाणी आहे देशाची निवडणूक आहेत त्या देशाच्या निवडणुकीसाठी जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी काम करायचे आहे महायुतीसाठी आपल्याला काम करायचं आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी प्रत्युद्धार बनवायचं आहे आज महाराष्ट्रामध्ये मान्य मुख्यमंत्री एकनाजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा राजेंद्र ददा असतील या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जो एक वेगळा उंचीवरती जाऊन पोहोचलेला आणि महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या निवडून आणून जे आहेत त्या मोदीजींचे हात जे आहेत ते परत आपल्याला बळकट करायचं त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे आणि सगळे जे आहेत सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत हे आजपासून पूर्ण एक दिला जे आहे ते महायुतीचं जे आहे त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी करतील आणि भविष्यामध्ये महायुतीचा उमेदवार जो आहे हा मोठ्या मताधिकाऱ्यांना त्या ठिकाणी विजयी त्याच्यासाठी सर्व लोक जे आहेत त्या ठिकाणी कामातील